नमस्कार मित्रांनो, Farm-life YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज प्रथमच एक मिनी ब्लॉग शेअर करत आहे आमच्या टमाटे बांधणीचा. हे बघा, आमची टमाटे बांधणी चालू आहे आणि यासाठी नाशिक येथील मालेगाव परिसरातील हे कारागीर आलेले आहे बांधणीसाठी. दरवर्षी टमाटे बांधणीच्या सीझनमध्ये हे 20 ते 25 लोक येतात इकडे. आमचा हा अर्धा एकरचा टमाट्याचा प्लॉट आहे आणि त्याची बांधणी चालू आहे आता. यांच्या बांधणीची पद्धत म्हणजे एक सुंदरचा मोठी जी दोरी असते त्याने सरळ हे बांधून टाकतात. हे बघा तुम्ही किती जलद गतीने हे बांधतात. हे बघा, हे बांधायचं बाकी असणार आहे आणि डाव्या साईडला बांधण्यात आलेलं आहे. हे बघू शकता मित्रांनो, यामध्ये हे वर बांधलेले टमाटे एकदम आता सरळ वरती दिसत आहे. तसेच डावीकडील स्क्रीनमध्ये बांधण्याच्या अगोदरचं बघा. मित्रांनो, तुमच्याकडे टोमॅटोची कोणती बांधण्याची पद्धत आहे हे मला कमेंट करून सांगा. तसेच नवनवीन व्हिडिओसाठी आपला हक्काचं Farm-life YouTube channel subscribe करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये.